तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर उद्या अकरा मेला येत आहे मित्रांनो केदार केसरी, केदारदादा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आयोजित केलेलं मैदान. खरी गोष्ट सांगायला गेलो म्हणजे अकरा तारखेला मित्रांनो तीन मैदान आहे मोठे मोठे, अ, जायगाव केसरी आणि वेताळ केसरी हे दोन मैदानसुद्धा उद्याच भरणार आहे. पण बक्षिसाचे स्वरूप जर बघायला गेलो तर आपला केदार केसरीचा बक्षिसाचा स्वरूप खूप मोठा आहे मित्रांनो. तर इथं नक्कीच जास्त नंदी येतील आणि जेवढे पण आदत नंदी आहे इकडंच तुम्हाला दिसणार आहे पळताना आणि मोठे बैल पण तुम्हाला इथंच पळताना दिसणार आहे, जे की टॉपचे नंदी असणार आहे. तर मित्रांनो, आपण बक्षिसाचे स्वरूप बघू शॉर्टमध्ये. तर मित्रांनो, या मैदानासाठी जे स्थळ असणार आहे ते म्हणजेच उतराण आणि इस्लामापूरमध्ये उतराणमध्ये हे मैदान भरणार आहे. खेड रोड समोर तुम्हाला मैदान दिसेल. तर मित्रांनो, मैदान जे आहे खूप मोठं स्वरूप होणार आहे मैदानाचं. तर बक्षिसं बघू आपण. दोन लाख पहिला बक्षीस, तर दोन लाख जे रोख रक्कम आहे मित्रांनो ते प्रथम क्रमांकाच्या गाडीला भेटणार आहे, दुसऱ्या गाडीला भेटणार आहे दीड लाख, तिसऱ्या गाडीला एक लाख, चौथ्या गाडीला पंच्याहत्तर हजार, पाचव्या गाडीला पन्नास, सहाव्या गाडीला एकतीस आणि सातव्या गाडीला पंचवीस हजार भेटणार आहे मित्रांनो. आणि सूत्रानुसार कळाले आहे की बकासुर सुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आपण आता बघू की कोणकोणते जे आदत नंदी आहे ते या मैदानासाठी सज्ज झालं आहे. बकासुर तर आहे असं हलका फुलका मला माहीत पडलं आहे. बाकी जे मला इन्फॉर्मेशन भेटली ते सांगतो मित्रांनो. पहिला जो नंदी आहे तो म्हणजेच शाकीर पठाण यांचा राजा मित्रांनो, आदत किंग राजा, हा पण त्या मैदानासाठी सज्ज होणार आहे मित्रांनो. कारण जिथे बी मोठं मैदान असते संभाजीनगरचं बैल नक्कीच येतात आणि राजा तर येणार आहे उद्या, कन्फर्म आहे. त्याच्यानंतरचा जो नंदी आहे तो म्हणजे तो म्हणजेच चिक्या. तर मित्रांनो, चिक्या पण तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी सज्ज दिसणार आहे. विक्रमी खरेदी पंचावन्न लाखाचा जो चिक्या आहे तो पण उद्या तुम्हाला मैदानात दिसणार आहे. त्याच्यानंतरचा जो नंदी आहे तो म्हणजेच मित्रांनो घोटकरांचा सर्जा. तर सूत्रानुसार कळलेले आहे की सर्जा पण या मैदानासाठी सज्ज होणार आहे. तर सर्जाचा पैरा कोण असेल हे तर आपल्याला माहीत पडला नाही. जसा माहीत पडला तर नक्कीच आपण अपडेट देऊ यूट्यूबवरती. त्याच्यानंतरचा नंदी बघू आपण. त्याच्यानंतरचा नंदी येणार आहे म्हणजेच पंढरी सेठ फडके दहा दहा नंबरचा पक्षा.
तो मित्रांनो.
तर पक्षात सुद्धा तुम्हाला उद्याच्या मैदानात दिसणार आहे. पक्षाचा पैरा पण आपल्याला माहीत नाही. पैराचे अपडेट पैऱ्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो, ते पण बघा. तर हे जे होतं मित्रांनो, हे चार टॉपचे आदत नंदी आहे जे तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी दिसणार आणि बकासुर पण दिसणार आहे उद्याच्या मैदानासाठी तुम्हाला, असे सूत्रानुसार कळाले आहे मित्रांनो. आणि बकासूरचा जो पैरा आहे तो आदत किंग बैजा होणार आहे असे सूत्रानुसार कळाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.